माणगावात चिरंजीव रोहित व चि.सौ.प्रियवंदा यांचा विवाह प्रित्यर्थ स्वागत समारंभ उत्साहात. माणगाव येथील रहिवासी सूर्यकांत वामनराव काळे यांचा सुपुत्र चिरंजीव रोहित व वडाळा मुंबई येथील कैलासवासी विजयकुमार काशीराम मोरे यांची सुकन्या चि.सौ.प्रियवंदा यांचा शुभविवाह शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर सूर्यलता निवास, उतेखोल, तालुका माणगाव या ठिकाणी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी विवाह सोहळ्यास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, नातेवाईकांचे तसेच मित्र परिवार यांचे काळे व मोरे कुटुंबियांतर्फे स्वागत करण्यात आले. या विवाह सोहळ्यानिमित्त सूर्यलता निवास, उतेखोल, माणगाव या ठिकाणी आकर्षक असा स्टेज उभारण्यात आला होता. तसेच आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या विवाह सोहळ्यास उपस्थित असलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच नातेवाईक, मित्र परिवार यांनी चिरंजीव रोहित व चि.सौ.प्रियवंदा यांना विवाह प्रित्यर्थ शुभेच्छा दिल्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.